मी अनिल जगताप. आज आपल्या सर्वांच्या समोर येण्याचं प्रमुख कारण आहे खरीप दोन हजार वीस आणि एकवीसच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये जे काही दोन प्रकरणं सुरू आहेत त्या संदर्भात सध्या काय स्थिती आहे याविषयी माहिती द्यावी म्हणून मी मुद्दाम आपल्यासमोर आलेलो आहे. जसं की आपण सर्वजण जाणता, दोन हजार वीसमध्ये या जिल्ह्यातल्या नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यावेळेस बजाज अलायन्स पीक विमा कंपनी होती. बहात्तर तासात शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या नाहीत म्हणून या जिल्ह्यातल्या केवळ एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना छप्पन कोटी रुपयाचे वाटप झाले होते. त्यावर्षी केंद्र, राज्य आणि शेतकऱ्याचा हिस्सा मिळून पीक विमा कंपनीला सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये गेले होते. या संदर्भात उच्च न्यायालयात आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर अठरा हजार रुपये देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने आणि सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. कंपनीने तीनशे शहात्तर कोटी रुपये दिले, मात्र उर्वरित रक्कम पीक विमा कंपनी देत नव्हती म्हणून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीविरुद्ध महसूल कारवाई सुरू केली होती. त्या आदेशाला चॅलेंज देत पीक विमा कंपनीनं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र दीडशे कोटी रुपये भरून घेत त्या आदेशाला उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर कोटी रुपये वाटप करण्यात आले. उर्वरित पंच्याहत्तर कोटी रुपये आजही उच्च न्यायालयामध्ये जमा आहेत. त्या संदर्भात दहा सप्टेंबरला आता अंतिम सुनावणी आहे. दोन्ही वकिलांचे युक्तिवाद पूर्ण झाले असून लेखी लेखी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. दहा सप्टेंबरला लेखी प्रतिज्ञापत्र होईल आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम मिळ देखील मिळून जाईल. दोन हजार एकवीस मध्ये बजाज अलायन्स पीक विमा कंपनीनं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केंद्रीय परिपत्रकाचा आधार घेत केवळ पन्नास टक्के रक्कम दिली होती. त्याविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांनी आणखी पन्नास टक्के रक्कम देण्यासाठी उच्च न्यायालयात याची आर आर सी कारवाई केली. त्याला देखील कंपनीनं उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. त्याला स्थगिती दिल्यानंतर आता ते प्रकरण पूर्णपणे चाललेलं असून तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयासाठी उच्च न्यायालयात सुनावणी पूर्ण झालेली आहे. कधीही आदेश येऊ शकतो. मी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केली होती, मात्र उच्च न्यायालयात याचिका असल्याने निकाल दिला गेला नाही. खरं तर फक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या स्थगिती आदेशाला उच्च न्यायालयामध्ये स्थगिती मिळाली होती, मात्र राज्य शासनाने निकाल न दिल्यामुळे शेतकऱ्यांना दोन वर्ष रखडत पडावे लागले. ही माहिती देण्यासाठी आपल्या समोर आहोत. नमस्कार.